कोणाची?
म्हणा महिलाची चर्चा आमची आता चलाली.
काय चालेल?
हा म्हणून जरांगे.
मनोज जरांगे चालेल.
सोयाबीनचा भाव चार हजारावर केला.
हा.
बॅग घ्यायला गेलं तीन हजाराला आहे.
हा.
खताचं पोतं घ्यायला गेलं तर पंधराशेला आहे.
हा.
भाव केला सोयाबीनचा केला आणि कापसाचा केला.
पाटील म्हणतील त्याला आम्ही हे करू.
हा. जरांगे पाटलाचा आदेश.
जरांगे हा जरांगे पाटील.
इतके दिवस झाले या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, फक्त की नाही मराठा माणसा समाजाचा उपयोग करून घेतला आहे.
हं.
आरक्षणावर कोणी बोलायला तयार नाही.
राज्यामध्ये होऊ घातलेल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. गाववाडी तांड्यावरची सर्वसामान्य जनता काय विचार करते? आपण आहोत आज पोखरभोसी येथे. गावातल्या मुख्य चौकात मित्र कंपनी आपापल्या गप्पामध्ये बसलेले आहेत. काय येण्याच्या अगोदर चर्चा सुरू होती राजकारणाविषयी, तुम्ही राजकारणाविषयी बोलत होत्या तुम्ही. कसं आहे राज्यातलं राजकारण सध्या, काय वाटते तुम्हाला?
काय नाही, राजकारण आता हे विचित्र झालंय.
कसं झालंय?
आता काही कोणाचा कोणी राहिले नाही, कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही, कोणी कोणाचं काही करायला नाही, कामं करायला तयार नाही कोणी.
हम्म. बरं.
आले तरी बापलीच शिदोरी बांधालीत की हो याच्यातलं जगेल त्याच्यात, त्याच्यातलं गेलं ह्याच्यात चालू सगळं पळापळ, काहीच नाही.
हम्म. बरं, पळापळीचे राजकारण सर्वसामान्यांना आवडून गेले.
आम्ही स्थिर राहता.
हम्म.
आमचं गाव ते इतकं एकोप्याचं आहे.
किती आहे बरं आपल्या गावात लोकसंख्या अंदाजे?
लोकसंख्या तीन हजार आहे, मतदान अठराशे आहे.
मतदार? बरं, कसं आहे गावातला कल कोणाकडे आहे सध्या, हवारा कोणाचा आहे?
हं. कल नाहीच आता, हे आपापल्या मनावर आता स्थिर चालले गाव. एका नाळाचं गाव आहे.
हम्म.
आता बुवा अखेरच्या दिवशी कळेल कुणीकडे जाणार ते.
गेल्या गेल्या पाच वार्षिक निवडणुकीच्या अगोदर कोणाकडे होतं झुकतं माप?
झुकतं माप होतं याच्याकडं, शिंदेकड.
कोणाकडे? शिंदेबाईकडे.
हो,
अच्छा, हा, शिंदे, श्यामसुंदर शिंदे.
श्यामसुंदर शिंदे
कशी आहे गावात, काही विकास झाला की त्यांच्या माध्यमातून? आता झुकतं माप दिल्या,
झाला काही केले की रोड काही केले, झाले कुठं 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 केले.
म्हणजे समाधानकारक झाला नाही.
हां, समाधानकारक नाही, तेच समाधानकारक नाही तर ते आम्हाला काय करणार आहे?
हं. बरं, कसं होईल बरं दादा तुमच्या गावाचं सोडा, मतदारसंघात काय होईल?
तेच विचित्र आहे. आता काय होईल ते काय सांगायला बघा, तेच विचित्र आहे.
विचित्र आहे सध्या. काय नाव आहे आपलं?
माझा अनुरथ माणिकराव ताटे.
आपण का दुकान मालक?
नाही नाही, शेतकरी.
हं. शेतकरी.
हम्म.
काय परिस्थिती शेताची?
शेताची काहीच नाही परिस्थिती.
हम्म.
<laughs> सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.
काय नेते बिते आले की नाही? काही सभा विभा झाली की नाही गावामध्ये?
नाही नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
कोणी चाललंय? बरं, काय कोणाचं आहे वारा गावामध्ये?
हम्म. वारं कोणाचंच नाही अजून सध्या.
कोणाचंच नाही.
हम्म.
हां.
फक्त जरांगे पाटील म्हणतील त्याच्यावर निर्णय घेणार आहोत.
जरांगे पाटलांनी आता काय माघार तर घेतली समजा,
माघार घेतली तरी पण त्यानं पाडा म्हणलंय ना.
मग पाडा म्हणल्यावरती आता युतीला पाडायचे, युतीच्या उमेदवारांना.
हा, सत्ताधाऱ्याला पाडायचं त्यांना.
मग ते लोकसभेला जसं झालं तसं होईल आता,
हा, हो, बिलकुल
जरांगे फॅक्टर चलल.
बिलकुल.
तर कसं आहे त्यांनी आता का फोन पत्रकार परिषद घेऊन सांगतील का फोन करतील कार्यकर्त्यांना?
खोटं नाही, त्यानं सांगलंच की पाडा म्हणलं, पाडा म्हणलं म्हणजे कोणाला पाडा म्हणलं? सत्ताधाऱ्याला पाडा म्हणलं.
बरं, मग आता सत्तेत आपले ते विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे होते,
हो, पाडा. आता हे बी अजितदादा आहे म्हणजे सत्तेतच जातं ना.
सत्तेतलेच आहेत ते.
हा.
मग आता ह्यांना पाडायचं, आणायचं कोणाला?
कोणाला म्हणजे त्याच्या विरोधात जे रेसमध्ये असेल त्याला आणायचं.
कोण आहे रेसमध्ये?
आता सध्या रेसमध्ये दोन चलालेतच की, एकनाथदादा पवार, अजून श्याम आशाताई शिंदे.
कोण कोण? शिट्टी आणि मशाल.
हा.
दोन चालले.
दोघांमध्ये टसल आहे काय सध्या?
हा, तिघात तर दिसाले आम्हाला, पण आम्ही रेसमधलं धरणार आहे. हो.
अच्छा, तिघात कोण, तिसरा कोण?
अं, प्रताप पाटील आहे, घडी घड्याळ
घड्याळ. प्रताप पाटील, आशाबाई, एकनाथ पवार, तिघांची रेस आहे सध्या.
एकनाथ सध्या. हो.
तिघांची रेस आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय नाव आहे आपलं?
केशव डांगे.
बरं, काय परिस्थिती गावामध्ये?
काय बघा, काय आम्हाला माहीत नाही बघा परिस्थिती.
हा, वारं सोयरेधारे काय माहित आपल्या मतदारसंघातले?
हां हां. आम्ही कुणीकडेच हिंडत नाही.
फोन बिन आता तुमची चर्चा इथं राजकारणाचीच होते, इथंच नाही, सध्या सध्या घडीला प्रत्येक बैठकीमध्ये राजकारणाची चर्चा आहे आणि तुम्हाला काहीच माहित नाही.
<laughs> हां.
तुम्हाला आता इथून तर दिल्लीपर्यंत माहित असेल सगळं, कुठून कोण आहे, कोणाचं वारं आहे, कसं होणार आहे, भाव किती निघणार आहे, हा काहीच नाही.
<laughs> काय नाही. काय नाही, काय नाही ते आम्ही हां, शेताकडचे
भाव आमचा केला,
बरं,
माणसं.
सोयाबीनचा केला, कापसाचा केला,
हां.
हा
भावाचं काय राहिले आता? सोयाबीनचा भाव चार हजारावर केला, बॅग घ्यायला गेलं तीन हजाराला आहे, खताचं पोतं घ्यायला गेलं तर पंधराशेला आहे.
हा हा हा.
भाव केला, सोयाबीनचा केला आणि कापसाचा केला.
आता विद्यमान सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांना एवढे योजना दिल्या ते बोटावर मोजता येत नाही.
त्याने त्याचे फक्त बोटावर म्हणतो नाही, त्याने तिथंच दिला भाव, फक्त लोकांपासून पोहोचला नाही भाव.
सामान्य माणसासाठी कोणीच नाही हो.
हां, त्याने तिथंच दिला भाव, आमच्याकडे
त्याच्या पुरता हाय.
हा, त्याच्या त्याच्यापुरतं आहे ते.
काही आला नाही त्याचा भाव.
सामान्य माणसासाठी कोण चांगला आहे मग?
सामा त्याच्या त्याला लाताळला आहे. सामान्य माणसं काय चांगलं सांगा की तुम्ही.
मग आता हे निर्णय घेण्याचा वेळ आहे आपला सामान्य माणसाचा.
तेच ह्याच्यात, अहो तेच तेच ह्याच्यातून त्याच्यात उड्या मारते, त्याच्यात उड्या मारायलेत.
हा,
आपले सामान्य माणसासाठी कोण आहे मला हे सांगा तुम्ही.
मला तुम्ही सांगा, आता ही जी वेळ आहे निर्णय घ्यायची वेळ आहे, योग्य माणूस निवडायची वेळ आहे.
असं आहे. हां, निर्णय घ्यायचा आहे ना आता. जे जे जरांगे पाटील म्हणतील त्याला आम्ही हे करू.
हा, जरांगे पाटलाचा आदेश ते चलल फॅक्टर अजून.
जरांगे, हा, जरांगे पाटील आदेश असं शंभर टक्के, शंभर टक्के चालते.
चलावंच लागते, चलावंच लागते, चलतेच की, चलालेच की, बघायला तुम्ही ऐकायलेच की.
पूर्ण महाराष्ट्रात चालते, महाराष्ट्रात असं आहे. जरांगे पाटील म्हणतील ती फॅक्टरी चालते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालते.
हम्म. मग आता जरांगे पाटलांचे जे फॅक्टर आहे त्याचा फायदा कोणाला होणार आहे?
फायदा आता ते जे
सांगाल की लोक
आपल्या मतदारसंघात कोणाला आहे?
सांगते समजा जरांगे पाटील
आपल्या मतदारसंघात
रेसमध्ये आहे त्यालाच होणार आहे, सत्ताधारीच्या रेसमध्ये आहे त्यालाच फायदा होणार आहे.
जे रेसमध्ये त्या होत्या. हां,
कोण आहे रेसमध्ये?
आता सांगले की आमच्या शेजारी सांगलेत की.
एकनाथ पवार,
हां
एकनाथ पवार.
हो, एकनाथ पवार.
एकनाथ पवार काय?
हां, एकनाथ पवार होते.
काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
मला बोलते.
बरं, तुमचं काय नाव आहे? काय चाले, कुठे आहे दौरा? शेताकडे जाऊन आल्यात की जायचंय? जायचंय. बरं बरं, कुठे आहे शेत आपलं?
चिखलभोसीकडे.
चिखलभोसीकडे आहे. काय आता हे मित्र बसले होते, यांची राजकारणाची चर्चा सुरू होती. सर्व गाव वाडी तांड्यावर चर्चा एकच आहे राजकारणाची. आपल्या गावात काय आहे बरं, तुमच्या कानावर काय येते?
बरोबर आहे. जरांगे फॅक्टर ओनली.
जरांगे पाटील. आता जरांगे पाटलांनी माघार घेतली की
नाही, माघार घेतली तेच चालणार आहे,
तेच चालणार आहे.
तेच चालणार आहे.
मग कुणाचं कुणाला समर्थन देतील जरांगे पाटील?
जरांगे पाटलांना समर्थन आहे, पाडा म्हणले फक्त.
कोणाला पाडायचं?
सत्ताधाऱ्याला पाडायचे.
कोण आहे सत्ताधारी?
आता ही युती महायुती
महायुतीच्या उमेदवाराला पाडायचं आणि निवडून कोणाला द्यायचं?
पाडायचं. आता त्यांनी का उमेदवार दिला नाही, काही नाही.
हा,
आता आपल्या ह्याच्यानुसार पाडायचं.
बरं. आपण आहोत पोखरभोसी या गावामध्ये. सर्वसामान्य जनता काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहेत हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण गावामध्ये वेगवेगळे ठिकाणी बसण्याचे पॉईंट असतात. एक पॉईंट झाला आहे, दुसरा पॉईंट इथं लिंबाचं झाड आहे, ज्येष्ठ नागरिक गावातले बसलेले आहेत, ते काय विचार करतात, सध्या मतदारसंघातील मुद्दे कोणते आहेत, सर्वसामान्य जनता काय म्हणते हे आपण जाणून घेऊयात. काय बसल्या निवांत झाडाखाली? बरं, काय नाव आपलं?
आनंदात
ताटे. अच्छा, राम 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 राम. काय चालय, कशी आहे परिस्थिती आता
कच
निवडणुकीची?
निवडणूक आपलं सर्वसामान्य जनतेला काय करायची हो?
हां, नाही, सर्वसामान्य जनतेलाच निवडणुकीचा निर्णय घ्यायचा आहे आता आपल्याला, लोकप्रतिनिधी निवडा.
हाय ते देणाऱ्यांना हो. आता पाच वर्षाला ध्यान आलं त्याला, आजवर आम्हाला काही ध्यान आलं नाही कोणाला. आता यायलेत चलेत येड्याने
बरं, हां, किती जण आले ते आपल्याकडं?
बघ आता रोजच यायलेत गावानं फिरून चलेत,
हां, काय म्हणाले?
मतदान मागायलेत.
कोणाचं आहे वारं सध्या गावामध्ये?
वार आता कोण सगळे ते आलेलं माणूस म्हणते मदत वार आहे, आलेलं माणूस प्रत्येक जण म्हणते.
तुम्हाला काय वाटते कोणाचं वारं आहे?
आता आमचं जरांगे पाटील म्हणेल ते खरं.
तेच आहे. काय नाव आहे आपलं?
नाही, माझं नाही काही बी इथं.
नाव काय तुझं?
शेख सादिक.
कुठं राहता तुम्ही?
मी प्रॉपर धर्माबादचा आहे, इथं फायनान्समध्ये जॉब करतो.
बरोबर. काय तुमच्या गावाकडे वारं कोणाचं आहे?
ते राजकारणात आपल्याला काही देणं घेणं नाही तेवढं.
इथं काय म्हणतात लोक आता, तुम्ही फायनान्सवाले तिकडे तिकडे जाताय?
नाही, ते विचारतच नाही आम्ही काही.
बरं,
आमच्या गाव, आम्ही नांदेड जिल्ह्यात आहो आणि आपल्या गावामध्ये पंजाचं वार आहे.
हां, कोणतं गाव तुमचं?
पिंपळगाव पोंड,
हां, मतदारसंघ
नांदेड दक्षिण.
नांदेड दक्षिणमध्ये पंजाचं वार आहे.
हां हां पंजाचं वार आहे. आपली महा महाविकास आघाडीला आपलं मतदान जाणार आहे.
कोण आहे पंजाचे उमेदवार?
मोहन हंबर्डे.
मोहन नंबर आहेत. काय कुठं आहे दौरा?
दौरा काय आहे आता गावाकडे?
गावाकडे जायचंय.
हां,
बरं बरं बरं. कोणतं गाव आपलं?
पोखरी
पोखरीला जायचं. किती पोखरी?
एक किलोमीटर, एक दीड किलोमीटर.
एक किलोमीटर आहे.
हं.
बरं बरं बरं. कशी आहे परिस्थिती गावाकडे?
परिस्थिती काय, इतके दिवस झालं या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, फक्त की नाही मराठा माणसा समाजाचा उपयोग करून घेतला आहे.
हां
आरक्षणावर कोणी बोलायला तयार नाही.
हां
मराठा समाजाचे आरक्षण नसल्यामुळं आमचे बंधू घरी आ मला धरून आठ जण आहात.
हम्म हम्म
बारावी होऊन त्याच्या पुढं शिक्षण करून शेतीमध्ये करून शेतीमध्ये काहीच उरत नाही. तुम्हाला सांगतो, दोन लाख रुपये खर्च आला आहे मला आठ एकर शेतीला.
बरं.
दोन लाख रुपये खर्च आला आहे तर त्याच्यामध्ये मायनस दोन लाख रुपयेसुद्धा बी उत्पन्न निघत नाही.
हम्म
पाण्याची सुविधा नाही. कॅलन केलं तर कॅलन चिखलीकराच्या काळात, शंकरणाच्या काळामध्ये मोकळा कॅलन जर आमच्या गावाच्या पुढे गेला, पोखरीच्या पुढे गेला असला तर आमचा फायदा होत होता.
हम्म हम्म
ते ठिबक सिंचन करून त्याने छेड्या करून चक आमचा सत्यानाश करून टाकला आहे.
बरं.
आणि त्यातल्या त्यात आता जरांगे पाटलानं आमच्यासाठी स्वतःचा त्याग करून, परिवाराचा त्याग करून उपोषणाला बसलेत. ते पाटील म्हणतील तसंच होते.
हम्म. पाटलांना माघार घेतली की उमेदवार दिले होते, नंतर माघार घेतली.
महागार घेतली महागार घेतली तरी आमच्या आरक्षणाच्या विरोधात कोण आहे तुम्हाला तर कळते ना. आता तुम्ही मीडियावाले आहे.
मग कसं कसं आहे आता, कसं निर्णय कसं घ्यायचा आपल्याला?
आर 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 निर्णय तुम्हालाही कळते ना, आम्हालाही कळते कसं घ्यायलेत काय नाही, जनता कशी घ्यायली, पाटील कसे घ्यायलेत.
पाटील दादा ते म्हणायचे सत्ताधाऱ्याला पाडा माहीत.
ओपन ओपन करून दाखवायचं नाही. आरक्षणाच्या विरोधात कोण आहे
मग आता ते म्हणजे आपलं मतदान कसं जाईल पुढच्या माणसाला असं म्हणाल, पाच सहा जण आहेत.
आ ते कळते तुम्हाला, कळणारच आहे ना कोणाला जाईल. आता ओपनमध्येच कळाले ना.
बरं बरं.
पाटील म्हणायत ना आपल्या आरक्षण, हां, आरक्षणाच्या विरोधात कोण आहे?
पाटील मंदिरचे करायचं समजा. हां, सरकार आहे.
सरकार आहे. मग आपलं सरकार पाडायचं आहे, सरकार ते सरकार येऊ द्यायचं नाही.
हां हां.
हां, सरकार ते पडलं म्हणजे आपल्याला दुसरं कोणतंही सरकार येऊ.
बरं, काय काय चाललंय? बरं बरं बरं. अच्छा अच्छा अच्छा. काय मामा, काय नाव आहे तुमचं?
माझे नाव भगवान ताटे.
बरं, काय ताटे म्हणजे भावकी मोठी आहे आपली इथं.
हां, पूर्ण ताटेच हात, डांगे आणि ताटे.
हा हो, ताटे. हा, काय नेते आलेत की गावामध्ये?
हां. नाही, मी घरीच राहत नाही, मी शेतात राहत असतो.
बरं, कशी आहे शेताची परिस्थिती?
हां. शेताची परिस्थिती काय नाही यावर्षी.
सुगी चांगली आहे म्हणायची.
नाही नाही, काय सोयाबीन नाही, कापसाला काय नाही, वाडीवर गेलं जास्त, कोणत्यालाच काही नाही.
चांगली. हम्म. शेतीमालाला भाव नाही.
हां.
बरं, अनेक जण आहेत आपल्यासोबत सर्व म्हणजे.
हम्म.
ताई, काय नाव आहे तुमचं? नाव काय?
सुभद्राबाई ताटे.
कुठं आलं? शेतात चाललं काय?
शेताकडे चला, शेतामध्ये कापूस येताय चला आम्ही रोज मंजुरी करता.
बरं, आता हे जसं म, पुरुषांना अधिकार आहे मतदानाचं, तेवढंच महिलांना पण आहे.
हं.
मतदान करताना तुम्ही म्हणजे स्वतः मनानं करतात की घरचे कोणी प्रमुख माणूस सांगते?
नाही नाही, मनानं करता आम्ही, मनानं करता.
मनानं करतात. काय आहे बरं महिलांमध्ये चर्चा आता कोणाला आहे? चर्चा कोणाची आहे?
मना महिलाची चर्चा आमची आता चलाली. म्हण
काय चालेल?
कोणाची
आ म्हणून जरांगे.
मनोज जरांगे चालेल.
हां.
मनोज जरांगेचे उमेदवार नाहीत की ते?
नाहीत काय
नाही तर नाही, त्याने सांगतील त्याला,
हा
आता आतापासून म्हणजे काय झालं?
हा,
कोणाला तरी सांगतात.
होय स हां सांगतील त्याला करायचं.
जरांगे सांगतील त्यांना करायचं. म्हणजे ग- महिलांचं बी असं विचार झालेला आहे.
होय, महिलांचा विचार हेच आहे, बाकी काय नाही, दुसरं काहीच नाही.
बरं, गाव हा गाव पातळीवरची काय मामा, काय नाव आहे तुमचं?
लाडक्या बहिणीला पैसे दिलेले.
शंकर.
बरं, काय तुम्ही बसला इथं निवांत झाडाखाली, कशाची चर्चा होती बरं तुमची चालू?
का काय विचार नाही बाबा.
चर्चा काय, कोणत्या गोष्टीवर गप्पा मारू लागल्या?
काय गप्पा नाही बाबा.
काहीच नाही. बरंच वय झालं तुमचं, अनेक जणांना तुम्ही मतदान केल्या, निवडून दिल्या.
दे
कोणता नेता कोणता चांगला आहे आपल्या मतदारसंघात?
साहेब, मी राहतच नाही बघा गावावर.
बरं, काय नाव आहे आपलं?
काहीच नाही, जे बोलले ते सगळे एकच आहे.
एकच आहे.
सगळ्यांना बोलून फायदाच नाही काही. सगळे एकच आहे.
सगळे ते विचार वेगवेगळे राहतात,
नाही नाही, सगळेच
हो, नाही नाही, काय विचार नाही तर सगळं एकच आहे.
काहीच नसते. हा,
हम्म.
या गावामध्ये एकच आहे, या ताटे मंडळीमध्ये सगळं एकच
विचार सगळ्याच एकच आहे. हम्म. हम्म.
जरांगे फॅक्टर.
हम्म.
बरं, जरांगे पाटलांना म्हणजे म्हणलं मतदान कोणाला करायचंय काय सांगितलं नाही ना अजून?
सांगितलं.
नाही.
हम्म.
सांगतील तेव्हा खरं.
हम्म.
सांग.
एकोणीस तारखेला सांगतील
हा, सांगितल्याबरोबर निर्णय घ्यायचा.
निर्णय. दुसऱ्या दिवशी सकाळीच मतदान करायचं त्याला काय.
म्हणजे आपल्या गावामध्ये मराठा बहुल आहेत काय?
हा, जास्त मातंग समाज आहे, हा मातंग आहे, बौद्ध हात
जास्त आहेत. आपण होत सर्व समाज आहेत. बरं. हम्म, हम्म, हम्म. आपण होतो पोखरभोसी.
याने मुस्लिम आता.
मुस्लिम आहेत काय? बरं बरं बरं. आपण होतात अ, पोखरभोसीमध्ये सर्वसामान्य जनता काय विचार करते. सध्या पोखरभोसीमध्ये असं दिसतंय की जरांगे फॅक्टर चालणार आहे. जरांगे पाटलांचे आदेशाची ते वाट पाहत आहेत असं दिसतंय.
वाट पाहत आहे.
आपण पाहत होतात दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.